मित्रांनो, विषय असा आहे की आत्ता राईस संपला होता आमच्याकडचा, तर मी म्हटलं काय करावं आता, खाली जाऊन इच्छा नव्हती आणायची. तर Blinkit म्हणून ॲप्लिकेशन आहे, अकरा ते दहा मिनटाचा ऑर्डर ऑर्डर येते. तर मी राईस ऑर्डर ऑर्डर केला, दावतचा पुलाव राईस ऑर्डर केला. बघूया आता अकरा मिनटात येते का नाही. आठ मिनिट राहिले जवळपास, बघूया डिलिव्हरी बॉय येते का ते, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. <laughs> वेगळं काय, दहा मिनटात ऑर्डर येते, मी पहिल्यांदा बघतोय. काय नाही, रेकॉर्ड करतोय, असंच रेकॉर्ड करतो तो. Blinkit आहे ना, वसंत बरांगे.
हां, काय नाव आहे?
अहो काय नाही, मी सहज ऑर्डर करून बघितलं तर दहा मिनटात येते काय काय पण.
हां हां.
मग ऑर्डर दहा मिनटं झाली.
पण तुम्ही लोकेशन मग जी पी एस मॅपवर बरोबर नाही आलं तर आपण झुमिंग करून बरोबर लोकेशन टाकायचं, येतं ना, येऊन जाते मग.
हां, सगळं येतं म्हणजे काही पण ऑर्डर करा, म्हणजे किराणाचं सगळं.
हम्म. काय पण किराणा येते, दारू येत नाही, गोळ्या औषध गोळ्या येत नाही, बाकी सगळं येतं.
हां, अच्छा अच्छा अच्छा, thank you.
Okay.
हां, तुम्ही आहे. आणि शेवटी आपला राईस आलेला आहे दावत. आणि हा राईस चांगला असतो, मी कधी कधी आणतो, छान वाटतं खायला. पुलाव राईस आहे. मी जस्ट ट्राय केलं आणि दहा मिनिटात ऑर्डर आली. हे कसं अल्गोरिदम आहे ॲप्लिकेशनचा मी सांगू शकत नाही. अशी टेक्नॉलॉजी जबरदस्त आली. स्विगी डीमार्ट आहे, सॉरी स्विगी झोमॅटो आहेच, पण आता Blinkitनं जो सगळं किराणा तुम्ही मागू शकता, दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला ऑर्डर होते आणि जबरदस्त वाटलं मला. कुठेही डीमार्टला जायची गरज पडली नाही, थोडे चार्जेस घेतात असं वाटतं मला, पण जबरदस्त आहे. कुठेही जायची गरज नाही पडत आणि इन्स्टंट तुमच्या घरी डायरेक्ट पोच किराणा पण येऊ शकतो. जबरदस्त टेक्नॉलॉजी. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि असंच जर ग- वेळ नसला तर ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा, वेळ पण असतो आणि घरपोच डिलिव्हरी पण येते.